सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जेव्हा असा धुवाधार पाऊस कोसळतो तेव्हा सर्व हिरवगार होतं, अगदी मंदिरही. या भागातून जाताना जर तुम्ही नांदगाव भागातून जात असाल आणि स्वयंभू असलेलं स्थान गणपती बाप्पा सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं नाही तर काही राहिलंच नाही, तुम्ही रसिकच नाही असंच. इथली स्वयंभू मूर्ती पाहण्यालायकच. पण खऱ्या अर्थात इथला निसर्ग तुम्हा आम्हाला नक्कीच वेड लावतो. पुन्हा एकदा आपली सफर, आपला प्रवास सुरू करायचा. दोन्ही बाजूला पडत असलेला धुवाधार पाऊस आणि या पावसामधून जाणारा काळा कुळकुळीत डांबरी रस्ता, दोन्ही बाजूच्या हिरव्यागार निसर्ग तुम्हाला अक्षरशः मनमोहकच वाटतो किंवा मनाला रिझवतोच. पण सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पडणारा पाऊस कधीतरी मनाला टोचणी देत राहतो, पण त्यामुळे निसर्गात जो बदल होतोय, आतापर्यंत जी हिरवाई टिकली ती पाहताना तुम्हा आम्हाला नक्कीच आश्चर्य वाटून राहतं. आणि याच्यातून प्रवास करताना अक्षरशः सुखकारक जो गारवा जाणवतो तो पुन्हा पुन्हा अंगावर घ्यावासाच वाटतो. आम्ही जेव्हा थांबलो तेव्हा बेचकी एवढ्या मोठ्या याने दर्शन दिलं आम्हाला. त्याच्यानंतरचा हा फुलांचा रंग, हा हिरवागारपणा आणि काही वेळेला निसर्गात सहसा न दिसणारी काही गोष्टी दिसल्या लाल लाल की मन हर्षूनच जातो. पण खऱ्या अर्थात मनाला या महिन्यात सुखावतो तो हिरवा कंसपणा. मग कधीतरी असा एखाद्या मुंग्यांचं वारूळ तुमच्या नजरेत येतं आणि तेही तुम्हाला मन भावूनच जातं. पण खऱ्या अर्थात हिरवाई ती हिरवाईच. कधी हे कीटक.